इथं बसून ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायचं दररोज. इथं बसून दररोज आपण स्नान झालं की हा नित्यक्रम करा. सर्वांनी दोन मिनिट डोळे मिटा. सर्व डोळे मिटा ना, आत्ता मिटा. क्रम सांगायचं म्हणजे ती प्रक्रिया करून घ्यावं लागेल ना. डोळे मिटा. मिटलात का? हसू नका. डोळे मिटलात?
तोंडाला ना होणार.
हे बघा, आता आम्ही आळंदीमध्ये गेलो, मी पण झाकलो डोळे. हा, आळंदीमध्ये प्रवेश झाला, मनामध्ये आणा. आळंदीमध्ये गेलो, घाटावरती गेलात, इंद्रायणीच्या घाटावरती गेलात, जोग महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. इथून पुढे शनी मंदिरात आलात, शनी मंदिराचं दर्शन घेतलं. पुढे पायऱ्या चढून वरी चढायला गेलात, पुढे ज्ञानोबारायांच्या महाद्वारामध्ये आलात, कासवाचं दर्शन घेतलं. पुढे हैबत बाबांची पायरी आहे, त्या पायरीवरती जे खरे वारकरी ती पाय देत नाहीत ना, दर्शन घेतात त्याचं. त्या पायरीचं दर्शन घेतलं. पुढे मध्ये प्रवेश झाला, मध्ये प्रवेश झाल्यास दंडवत घेतला पुढे ज्ञानोबारायांच्या त्या प्रांगणामध्ये. मनामध्ये आणा. पुढे बाजूला दोन गरुड उभे आहेत, त्या गरुडांचं दर्शन घेतलं. गरुडाचं दर्शन झाल्यानंतर पुढे हैबत बाबांच्याकडे गेलो, हैबत बाबांच्या तिथं पादुकांचं दर्शन घेतलं. पुढे चला, भोजलिंग काकांची समाधी आहे तिथं बाजूला, भोजलिंग काकांच्या समाधीचं दर्शन घेतलं. पुढे चला उजव्या हाताने मंदिराच्या पुढे गणपती मंदिर आहे, गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. पुढे चला, पुढे पाठीमागून ते मुक्ताई बसत, तिथं मुक्ताईचा काही संबंध नाही, आळंदी महात्म्यामध्ये तसं सांगत नाहीत, पण ते मुक्ताई आहे, तिथं मुक्ताईचं दर्शन घ्या, असू द्या, त्या संभ्रमात तुम्ही नका जाऊ. पुढे चला, इकडे सिद्धेश्वराचा नंदी आहे, नंदीचं दर्शन घ्या. समाधीचं विवराचं द्वार आहे नंदीच्या बाजूला, त्या विवराचं दर्शन घ्या तिथं ज्ञानोबारायांच्या समाधीच्या द्वाराचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा घातली आणि पुढे सिद्धेश्वराच्या सालंकेकडे निघालात. भगवान सिद्धेश्वराच्या सालंकेपाशी जाऊन तिथं दर्शन घ्या. दर्शन घेतलं, बाहेर या, थोडा वेळ बसलात, बसून उठून पुन्हा बाहेर निघालात. बाहेर निघाले, कळसाचं दर्शन घ्या ज्ञानोबारायांच्या. कळसाचं दर्शन घेतलं, पुढे आलात, पुढे बाजूला एक गणपती आहे, तिथं बाजूला वरी त्या अजान्य वृक्षाच्या झाडाकडे चढत असताना तिथं दर्शन घ्या. तिथलं दर्शन घेतलं, अजन्य वृक्षाला दर्शन घ्या, कवटाळा. पुढे ज्ञानेश्वरीच्या ओव्या लिहिलेल्या आहेत. मनात असं एखादा पहिला अध्याय असेल, नववा असेल, बारावा असेल, त्याच्यातल्या पाच, अकरा, एकवीस ओव्या वाचा दररोज. मनामध्ये तसा भाव तयार करा. पुढे चला, खाली रुक्मिणी आईसाहेब पांडुरंग परमात्मा आहेत बाजूला, त्यांचं दर्शन घ्या. खाली उतरल्यास दोन पालखी आहेत, एक गुरुवारची पालखी आहे आणि एक सोहळ्यातली पालखी आहे. दोन्हीही पालख्यांचं दर्शन घ्या. पुढे चला, गाभा विना मंडपामध्ये या, वेद ठेवलेले आहेत, वेद भगवंताचं दर्शन घ्या. वरे काही फोटो लावलेले आहेत, फोटोचं दर्शन घ्या. ज्ञानोबाराय तुकोबारायांचे फोटो आहेत, तिथं दर्शन घ्या. ज्ञानोबारायांच्या समाधीकडे हात जोडून एकदा दर्शन घ्या. विनेकऱ्याचं दर्शन घ्या. विनेकऱ्याचं दर्शन झालं, इकडं पुढे सोन्याचा पिंपळ आहे ना, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, त्या पिंपळाकडे या, नंदीचं दर्शन घ्या. पिंपळाला अकरा प्रदक्षिणा मारा. अकरा प्रदक्षिणा मारल्या पुन्हा दर्शन रांगेत लागा. दर्शन रांगेमध्ये लागलात, पुढे गाभाऱ्यामध्ये गेलात. गाभाऱ्यामध्ये गेलं की ज्ञानोबारायांच्या पुढे कान धरून उड्या मारा, साष्टांग दंडवत घाला आणि ज्ञानोबारायांच्या समाधीपाशी गेलं की ज्ञानोबारायांच्या समाधीवरती डोकं टेकवा. तिथून बाहेर या. बाहेर आलात, थोडा वेळ मंदिरामध्ये बसा, आनंद वाटेल, आनंद वाटेल. आणि बाहेर येताना एकदा ज्ञानोबारायांना हात जोडा, ज्ञानोबाराया कृपा करा, तुमचं लेकरू आहे, मी तुम्हाला तुमच्याकडे आलेलो आहे असं म्हणा. आणि आता उघडा डोळे. काय वाटतंय, मेळ लागल का नाही? नाही मेळ लागला. आता ह्याच्या पुढचं सांगतो. ए इकडं बघा, बोलू नका, झालं दोन मिनिट, एक वाक्य सांगतो. हे जर नाही जमलं, हे ज्याला जमणार नाही त्यांच्यासाठी पुढचा फॉर्म्युला सांगतो. तिथं ते आता इंद्रायणीमध्ये एक दीपत बांधलेले आहे उंच, पण ती दीप
दीपस्तंभ.
दीपस्तंभ, त्या स्तंभावरती जायचं वरी. कुठं वरी जायचं, इंद्रायणीत उडी मारायची. आता काय ह्याच्या पलीकडे तुम्हाला काय सांगावं.
झालेली सेवा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी समर्पित करतो. बोलत असताना एखादा लहान तोंडी मोठा घात झाला असेल तर मला माझा परत करा. जे योग्य असेल ते ज्ञानोबाराय तुकोबारायांचं असेल, श्रीगुरूंच्या मुखातून श्रवण केलेलं असेल, थोरा मोठ्यांच्या मुखातून श्रवण केलेलं असेल. सेवा समाप्त झाली. एक माऊलीचं भजन होईल एकदा आणि नंतर चालू होईल. ज्ञानेश्वर
श्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हा तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हा हा तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हा तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम कवरदा हरी
पुंडलिक वरदा हरी.
तुकाराम
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.